नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मस्त आणि छान असाल अशा अपेक्षा करते आणि मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही म्हणाल की असा व्हिडिओ का? तर व्हिडिओ बनवायची अजिबात इच्छा राहिलेली नाही आहे. त्याचं कारण आता व्हिडिओमध्ये सांगण्यासारखं नाही, तर तुम्हाला कळलंच काय झालं आहे काय नाही. तर आता सध्या मी तीन दिवस झालं माहेरी आले. अचानक हे सगळं घडलं आणि तो व्हिडिओ मला शूट करावा असा नाही वाटला, कारण स्वतःची इज्जत चव्हाट्यावर मांडल्यासारखं होतं. त्यामुळे म्हणलं नको, जे आहे ते मी तुम्हाला नंतरनं सांगेन काय झालं काय नाही आहे. पण असंच मला काही गोष्टी नको होत्या मोबाईलमध्ये, जी की ते बघून सारखं सारखं आपल्याला आठवण होईल त्या व्यक्तीची, वस्तूची, कशाची असो. तर ते मी डिलीट करतो. तर त्यातलं मला माझा जुनं फोटो दिसलं ना, असं वाटलं की फोटोमध्ये जी स्माईल असते ती खरी असते खोटी असते हे फक्त त्याच व्यक्तीला माहीत असतं. ती समोरच्याला एखादी आपण पोस्ट असो, स्टेटस असो, रील्स असो, काही असो, तर ते टाकल्यानंतर समोरच्याला वाटतं की याचं आयुष्य किती छान आहे, किती सुंदर आहे. पण ते खरंच चांगलं आहे का, की त्या रील्सपुरतं त्याचं आयुष्य मर्यादित आहे, हे समोरच्याला कळत नाही आहे. तर चला म्हटलं आज आपण आपल्या फोटोवरच असा व्हिडिओ बनवूया. भरपूर सारे फोटो आहेत माझ्याकडं आणि अश म्हणजे एकही फोटो असं नाही की मी त्यात हसली नाही की खुश नाही आहे. मनात किती जरी दुःख असलं तरी हसावंच लागतं आपल्याला, कारण समोरच्याला दुःख सांगून त्याला ते दुःख कधीच कळत नाही. उलट तो आपल्या दुःखाचा फायदा घ्यायलाच बघतो, जे की माझ्यासोबत झालं आहे. त्यामुळं तर भरपूर सारे फोटो होते, तर निम्मे फोटो मी लावलेत, अर्धे फोटो नाही लावलेत. तर तुम्ही म्हणाल की अचानक तू इकडं का आली, कारण झालाच असा वाद की मला यायला लागला आणि गॅरंटी नो की मी माघारी जाईल की न जाईल हे पुढं ठरणार आहे. पण माझी इच्छा नाही की होत आता जाण्याची, कारण अशा गोष्टी वारंवार जर जीवनात घडल्या की नाही तर ती गोष्ट आपल्याला नकोच वाटते, ती व्यक्तीसुद्धा नको वाटते. तसंच माझ्यासोबत झालं आहे. चार पाच वर्ष मी सहन करत राहिली करत राहिली तरी अजून काय काही गोष्टीचा त्रास काही संपत नाही. तर त्या गोष्टीपासून आपण लांब जाणंच चांगलं असतं आपल्यासाठी पण आणि समोरच्यासाठी पण. तर मी आहे इकडं, सोनू पण आहे माझ्यासोबत. तर पुढचा व्हिडिओ नक्कीच बनवेल मी, पण आता दोन तीन दिवस मला व्हिडिओ बनवायला मूड, इच्छा काही राहिलेली नाही आहे. पण असं थांबवून चालणार नाही, त्यासाठी म्हणलं चला थोडं तुमच्यासोबत माझं दुःख सांगून मी माझं मन मोकळं करावं असं, कारण दुसऱ्याला कोणाला सांगून नाही समजत. त्यामुळं तर प्रत्येक फोटो अशी आहे ना की त्यात मन मोकळं हसलेलं दिसतं, पण आतनं मन रडत असतं, ते फक्त आपल्याला माहीत असतं. छान फोटो आहेत, काही फोटो डिलीट झाले, काही फोटो राहिले. आता फक्त आपण आपलं आयुष्य जगायचं, दुसऱ्याचा न विचार करता. बस झालं करायचं तेवढा अति विचार दुनियेचा केला, दुसऱ्याचा केला, आता फक्त आपण आपलाच विचार करायचा.
मला आता जास्त बोलण्याचं काय बोलू कळत नाही मला, खरं सांगते. कारण भरपूर साऱ्या गोष्टी सांगावं वाटतात, पण तुम्हीच उद्या म्हणणार की सगळं काय सांगत बसती, हीच सगळे हिच्या चव्हाट्यावर मांडती. पण त्याचं काहीतरी कारण असते, ही दुनियाला माहीत नसतं. कारण तुम्ही सुखी आहे तर दुनिया सुखी नसते, किंवा दुनिया सुखी आहे म्हणून तरी दुनिया दुःखी आहे म्हणून दुसरे दुःखी असतात असं नाही. प्रत्येकाची लाईफ असते, अडचणी सगळ्यांच्या रस्त्यात येत असतात त्या. माझ्या रस्त्यात काय देवानं सगळ्याच अडचणी माझ्याच रस्त्यात दिलेल्या आहेत त्या. एक झालं का एक अडचण संकट येतच असतं आणि कितवर सामोरे जाणार आहे मी त्याला, असं झालं आहे मला आता. माझी सहनशीलता संपली आता या सगळ्या गोष्टी सहन करण्याची. त्यामुळे आता मीच लांब जायचं ठरवलं या सगळ्यांपासून. इतका त्रासही इतका त्रास होऊन पण सगळं सहन करण्याला काय अर्थ नसतो. आपण सहन करत राहिलो ना तर पुढचं त्रास देत राहतात, तर ते नको आहे. आता जशाच तसे उत्तर द्यायचं, कोणाचाही आरेरावपणाही चालणार नाही आता. बस झालं, करायचं तेवढा केला तुम्ही, आता नाही सहन करणार मी. जबाबाला जबाब, उत्तराला उत्तर माझ्याकडनं असणार आहे. मी ह्याच्या आधी पण लय वेळा म्हणले की त्यांनी केलं म्हणून आपण करायचं नाही, नाही करायचं. पण ना पुढच्या व्यक्तीला ते पाठ पडून गेलं असतं की ही काय नाही करत, दोन दिवस करते नाटकं, तिसऱ्या दिवशी होते चांगले. पण बस झालं आता. तुम्ही जसं ना तशी मी पण वागणार आता. तुम्ही मला वाईट म्हणा, चांगलं म्हणा, आणि कसं पण वागलं ना, चांगलं वागा वाईट वागा, दुनिया नावं ठेवायला असतेच. आता तुम्ही कितीही नावं ठेवा, आता मी माझ्या पद्धतीनं वागणार. तुम्ही मला चांगलं म्हणा वाईट म्हणा, कारण मी चांगलं वागून पण बघितलं तर तुम्ही मला काही चांगलं म्हणला नाही, मला वाईटच म्हणत आला. तर बस झालं आता, वाईट तर वाईट, आता मी वाईटच वागणार. आणि मग तुम्ही मला वाईट म्हणा, मला काही दुःख होणार नाही. मी चांगलं वागून तुम्ही मला सगळीकडे वाईट केलेलं, कुठल्या पाहुणा रावळ्यात म्हणा, कुठेही म्हणा, कुठंच मला माणुसकी ठेवलीच नव्हती. जे मला भेटले नाही ते सुद्धा मला वाईट समजायला लागलेले. तर आता मी वाईटच आहे आणि मी वाईटासारखीच वागणार. तुमच्या पद्धतीने तुम्ही चाला, माझ्या पद्धतीने मी चालते. माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करायची काही गरज नाही आणि मला सांगायची पण काही गरज नाही कुठल्या गोष्टी चांगल्या कुठल्या गोष्टी वाईट. कळतं मला, एवढी तर मी येडी नाही आहे. पण ही गोष्ट कधी नाही विसरणार की आज जी माझ्या वेळ आली ना ती माझ्याच लोकांनी माझ्यावर आणली. तर तुमच्या चुकीला तुम्हाला माफी कधी भेटणार नाही आणि मी तुम्हाला माफ करणार पण नाही. असं दाखवत जरी असली ना मी विसरली विसरली, पण माझ्या डोक्यातनं आणि माझ्या मनातनं त्या गोष्टी कधीच जाणार नाही. तर तुम्ही माझ्यासंग कसं वागलाय ते, तुम्हाला जसं वागायचं आहे तसं वागा, आता मी पण वागणार.
काय करायचं आहे ना ते करा आणि मी पण बघते तुम्ही काय करताय आणि काही नाही. आणि लवकरच आता आपले ब्लॉग सुरू होणार आहेत. जसे असेल तसे असेल, चांगले असो वाईट असो, जे माझ्यासोबत घडतं आहे, जे माझ्या आयुष्यात चाललं आहे ना ते मी ब्लॉग बनवणार आहे. ज्यांना चांगलं वाटेल त्यांनी बघा, नाही वाटेल त्यांनी नका बघू. ट्रोल करू नका, वाईट बोलू नका, कारण घरच्यांचा त्रास कमी आहे म्हणून तुम्ही त्रास देऊ नका. मला एवढं सांगेन, मला काय कोणालाच देऊ नका, कारण कोणीतरी काय करत असेल, पुढं चालत असेल, त्याला मागणं खेचणं हे चांगलं जमतं.